तुमची माझी एक वर्षानं गाठ आहे. आपलं काम थोडं नंगाट आहे. नंगाट म्हणजे परत नाही घाट घेतली तरी चालेल, ही शेवटची समजायची वाटलं तर. पण कीर्तनाला तीन सूचना आहेत. दरिद्र्यवाणी कीर्तनाला बसायचं नाही, तोंड सोडून द्यायचं नाही, यायचंच नाही. हा, लांब बसायचं, डबल जेवायचं, चांगला शपथ जोड पाहायचा, पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही. मला पटलं नाही, तुझं आणि तुझ्या बायकोचं पटानं माझा काय सबंध? बरं तुला पटावं म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला कोण सांगितलं? साठ साठ वर्षाची म्हातारे आहेत, अजून पसायदान पाट नाही, जगायला लाज सुद्धा वाटत नाही. आणि त्याचा पोरे म्हणतो माझ्या बापाची एका तरावी करायची, धावा घालून टाक, एका तरी काय ठेवून करतो काय त्याचं? उत्तर दे बसलेली माणसं घुशीनं रातभर उकारलं, खाल्लं काय? दहा मिनिटं मी बसून घेतो, दे उत्तर. मग या घुशीनं काय केलंय? जन्माला आला, मोठा झाला, बायको केली, नवरा झाला, तिला पोर झालं, बाप झाला, त्याचं लगीन झालं, सासरा झाला, सून बाळातीन झाली, आजा झाला, पोरानं फटकावला, दिंडीत आला आणि मेला. घुशीनं केलं काय? पोरगी होती, मोठी झाली, वयात आली, बायको झाली, बायको झाली, बाळातीन झाली, आई झाली, तिला सून आली, सासू झाली, सून बाळातीन झाली, आजी झाली, आट्या आला मेली, घुस मेली ना. गोण्या घालू, चिंगड्या खाली घालू घालू गोण्या टाचल्या, उपरण्या खाली हात घालू घालू म्हशी इकल्या, पाणी घालू घालू दूध इकली. मी ती लवकर यावं म्हणून त्याच्या दिवशी फवारली आणि ती मी ती सप्त्याच्या पंक्तीला दिली. तो काय साधा अवलादीचा आहे का? आणि ती ह्या माळकऱ्यांनी लिंबू पिळून खाली. हा ना, घुशी घुशीनं केलं काय? हे गाड्या घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, पोहरं पैदा करणं, सरपंच होणं, हा काही इतिहास आहे का? काही क्रांती आहे का त्याच्यात काही? हॅलो, मला मुलगा झाला, काही मिरवणूक काढायची तुझी? ठेव बाकी झाली. मी आरडा आहे मी आणि पाणी प्याल तुम्ही, म्हणजे बंगलेवाल्याला घरकुल. अजून वट सुद्धा हलवला नाही, तीन बाटल्या रिकाम्या केल्या आणि एकही अजून विठ्ठल म्हणेल नाही. आणि माझा जीव चाललाय. म्हणजे असंच आहे रोजगार हमी, काम कमी, निम्यात तुम्ही आम्ही. हो पी आता पटकन काय केलं आपण आयुष्यात सांगा ना मला. पसायदान पाठ नाही. गणपती मंडळाच्या अध्यक्षाला गणपतीची आरती येत नाही. काय पंडित माणूस येतो. आणि त्यानं बी येड्या बाबलीला बोर्ड लावलाय मंडळाचे अध्यक्ष आरतीचे.
काय लोक आहेत. सक्का भाऊ गुरु. आत्ता भावाच्या पोरीचे लग्न मोडणारे तिघ जण माह्या पुढे बसले तिथं. आत्ता नावा सगट उभे करीन, नावा सगट. शंभर पोरांमध्ये त्र्याण्णव पोरं दारू पितात. बोलेल कोण? बोलेल कोण? जो बोलेल त्याची क्लिप पडेल, जो बोलेल त्याची बातमी पडेल, जो बोलेल ज्याला लवकर मारायचं त्यानं खरं बोलायचं. चाळीस टक्के अजून सप्त कमिटीमधल्या लोकांना कोणत्या बोटानं बुक्का कीर्तन करायला लावावं माहित नाही. बोलन कोण? जो बोलेल तो उद्या सकाळी नसेल. एक हजार शिव्या रोज खाणारा माणूस मी, हलक्या हाती. फक्त गुन्हा एकच, काय तुम्ही घेऊन बसले? आपलं पत्रिकेत नाव नाही तर आपण सप्त्यात नाही. माझं नाव गायकात नाही म्हणून मी चाल म्हणत नाही. नावासाठी जगणारी माणसं आहेत आपण. असे फक्त गंधाचा नाश केला, काहीच केलं नाही मला. फक्त अंगाला गंध चोळायचा, चालला दानका. मी लय धार्मिक. काय नाही झाला, झक माराय. अरे भाऊ, शिळीच्या लोंबलेल्या सडानं कधी दूध दिलंय का? उसाला आलेला तुरा कधी कोणी गायला चारलाय का? भेंडीच्या झाडाचा कोणत्या शेतकऱ्यानं बैलाला खुटा केलाय का? भेंडीच्या झाडाचा खुटा. भेंडी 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 कोणती? कालवणाची भेंडी केलाय का? मग भेंडीच्या झाडाचा खुटा होणार नाही, शिळीच्या गळ्याचं सड लोंबलं तर दूध देणार नाही, काशेत गुशीत चिटकलं तर दूध पिणार नाही, गाळातला बिडू फुलाचा सुगंध घेणार नाही. बंद करून टाकले. दिवसभर तीन करतो, आता हे तिसरं आहे सकाळपासून. जवळ असतं तर चौथं धरलंच असतं. पोटासाठी करावं लागतं. तू कितीला आहे? पाचवी. शिमी का मराठी? शिमील आहे का? बापाच्या बायको टिंबटिंब म्हणतात. वाईफ. बापाच्या बायकोला टिंबटिंब म्हणतात.
बाई म्हणतोय तो, बाई.
आणि नवे म्हण जुने म्हणत्या नव्यांना जमन का? तुम्ही खिडक्या खाला ते चौकटी खा, खायचाच प्रश्न आहे ना. तुम्ही कुठं गावात सोन्याचा धूर काढला आणि यांनी गाव पेटवाय काढले असं थोडंच काय. तुम्ही तरी काय केलं? काय केलं तुम्ही? ऐ नवीन पोर आणि जुन्या नव्यांना जमन का? आणि पंक्ती सप्त्याच्या कमिटीमध्ये पोरं पाहिजेत दोन. सप्त्याची मिटिंग घेताना नाही तर तारखा घेताना लोक लगेच आपला पाहुणा एक चांगला कीर्तन करतोय त्याची एक तारीख घ्या. तुझ्या पाहुण्याची कीर्तन तुझ्या वाट्यावर ठेवी आणि चालू दे. काय कीर्तन. आता तुम्ही यांचा कार्यक्रम फार सुंदर ठेवले. क्वालिटी कीर्तन असले तर लोक येतात, लोक का येतात आता? आता लोक शे दोनशे लोक येत असतात कीर्तनाला, लोक कुठे येतात कीर्तनाला? आणि त्याच्यात त्यात आता सगळ्या गावाने एक तमाशा केला आहे, सात ते नऊचे कीर्तन. मी अजून काय केलं नाही सात ते नऊचे कीर्तन कधी, ते आपल्या बजेटमध्ये बसत नाही. माझं एक बोर्ड होतं डायरेक्ट सात ते नऊ केलं दहा ते बारा द्यायचं कोणाला? मी अजून सात ते नऊ कीर्तन केलं नाही कधी. एक तर पाच ते सात, सहा ते आठ, नाही तर मग डायरेक्ट तीन ते पाच, सहा ते आठ, नऊ ते अकरा, नॉनस्टॉप तीन, डायरेक्ट अकराला मोकळा. आणि ते सात ते नऊच्या कीर्तनामुळं काय झालं माहिती का? कीर्तन सुरू होतं सातला, भजने बिजने येतात सातला, बाबा बोलायला सुरुवात करतो साडेसातला, आणि लोक कीर्तनाला येतात साडेआठला. कीर्तनाला दोनशे, जेवायला दोन हजार. खरं आहे का खोटं बोला? पंक्तीवाले आऊट. त्यांनी म्हणजे जोड द्या आपल्याला, नाही तर कॅन्सल करावं. आणि लोकच नाही कीर्तनाला, चारशे आणि पाचशेच्या पुढं लोकच नाही. हा, आज पार भरून गेलं सगळं. सप्ताह चालू आहे ना आमचा, रोज जातो आम्ही, कीर्तन नाही बोलीत आम्ही. रात्री कोणतं कीर्तन होतं? लई लांब बसले बाई, फेटा चमकत होता, मग कोण मेला होता कोण माहिती.